कोलकाता येथील डॉक्टर महिलेवर बलात्कार करून हत्या करण्यात आली. ह्या घटनेनं संपूर्ण देश हादरून गेला असून त्यापाठोपाठ बदलापूर येथे दोन शाळेतील 4 व 6 वर्षीय चिमुकल्या मुलीवर आरोपी अक्षय शिंदे या नराधमानं पाशवी लैंगिक अत्याचार केला असून माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली. घटनेच्या निषेधार्थ आंदोलन करणाऱ्या सामान्य जनतेवर पोलिसांनी लाठीचार्ज केला, त्यामुळे प्रचंड संताप व्यक्त करण्यात येत आहे. सदर घटनेच्या निषेधार्थ येवला येथील स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे तालुका अध्यक्ष महेंद्र पगारे यांच्या नेतृत्वाखाली येवला तहसीलदार कार्यालयासमोर जाहीर निदर्शने करण्यात आली आहे.
परत रिपीट.
परत रिपीट. आज आम्ही स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने येवला तहसील कार्यालयासमोर जाहीर निदर्शने करून कोलकात्यामध्ये आमचे जे डॉक्टर भगिनी होते तिचा जो बलात्कार करून अतिशय निर्दयीपणे जो खून करण्यात गेला त्याचा आम्ही निषेध व्यक्त करत आहोत. एकीकडे संपूर्ण देश हादरला असतानाच मात्र आमच्या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रात पुन्हा एकदा बदलापूरमध्ये आमची 4 वर्षाची चिमुकली, एक 6 वर्षाची चिमुकली शिक्षण घेण्यासाठी ज्या शाळेत गेल्या त्या शाळेतील नराधमाने त्यांच्यावर पाशवी बलात्कार करण्याचा प्रयत्न केला, अत्याचार केले, लैंगिक अत्याचार केले. ओरडू ओरडू ती आपल्या आईला वडिलांना सांगत होती. तिचा आवाज हा पोचण्यासाठी जे पालक लोक त्या शाळेवर मोठ्या प्रमाणात गर्दी करून गेले आणि तिला सांगत होते की आमच्या मुलीवर कोणी अत्याचार केला, तर त्या ठिकाणी मात्र पोलिसांनी त्यांच्यावर लाठीचार्ज केला. आणि म्हणून ज्या ज्या हरामखोरांनी बलात्कार केला त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आणि मात्र त्या पोलिसांनी देखील ज्या लोकांना अमानुषपणे लाठीचार्ज केला त्या लाठीचार्जचा देखील मी स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने जाहीर निषेध करतो.